बॅक.
ओवे बघ कसा आमचा ओवे बघ, कसा ओवे बघ आमचा.
हे भावना आणि बहिणीनो, कशात तुम्ही? नक्कीच मजा असणार आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा तुमच्या भावाच्या नवीन ब्लॉगवर. तर आज आपण जात आहे मोठ्या दीदीच्या घरी आणि स्पेशल मोठ्या दीदीच्या घरी. पहिला जुन्या घरी गणपती असायचे, आता नवीन घरी म्हणजे जिथे दीदी असते ना तिथे गणपती आहेत. तर चला आता आम्ही निघालोय, गाडी दे. आणि शर्ट कसं वाटतं सांगा जरा मला, कारण की फर्स्ट टाइम असा शर्ट घेतले मी आणि लूज एकदम शर्ट. जसे पण आपली बॉडी नाही तर लूज होतानाच आपल्याला कपडा. तर ठीक आहे, बघत राहा एंडपर्यंत बघा. आणि अजून कोणी आपला आधीचा ब्लॉग बघितला नसेल तर जाऊन बघा आपल्या चॅनलला, ठीक आहे. आणि बेल आयकॉन आणि चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा, असा सपोर्ट करा आणि बघत राहा. कसली भाजी? हॅशटॅग कर ना ना परत कसला हॅशटॅग? तसंच तसं हॅशटॅग मोठ्यांची भाजी.
मावट्यांची भाजी नाही, हे
हा काय? ए उवा, ए उवा, ये उवा, व्हिडिओ हॅलोच. ए रे, ए रे बाबो, 50 तोला गल्या निकरी तो यो बघ 50 तोला. ए आवरा पैसा खुशा. कोणी दिले? कोणी दिले? कुठले बनी दिले? आरती डायरेक्ट चालू केली, पते पण नाही दिले. ए जिनल, ए जिनल. नाही पप्पा ना पलेला चिंचोलीला.
अरे हे कातोरींना कला तुम्ही इकडं एंट्री दिले. या कोल्याच्या कातोरनी बघा इकडे येल्यान. कबोली कबोली.
आम्ही रोडवर येताना ब्लॉगच काढत होतो बाबूच्या नावावर आणि ते तू करते जाता इथे येऊन.
अरे रे रे, अरे रे रे,
बुऱ्या.
यो डेंजर आहे यो. अरे
बुऱ्या ये.
आयशा गावांत ना डेंजर रे हो. तुझा फुल लागतो तो. कना बोला? भुऱ्या भुऱ्या भुऱ्या. कसला तो भुऱ्या ये बघतो तो. ए मम्मी आवाज आहे बघू.
बुऱ्या ना, आता नाही, लय शांत झाला. अरे हे बघ, एक व्हिडिओ काढलेले, त्याचा आवाज दिला ना डायरेक्ट येत आहे.
सेम तुझ्यासारखा तो माने, पण तुझ्यापेक्षा राज चांगला होता. तुझी आणि त्याची गिनती नाही करू शकत तू, का त्याचा अपमान होईल ना तू. तुझा पण नाही करू शकत, त्याचा पण अपमानच होईल. लगेच हे करू नको. मीला बोललेलो लास्ट, मीला काहीतरी सांगणार होतं, पण जाऊ दे आता, सांगणार नाही मी. आहे काहीतरी क्रिकेटर.
नको रे.
अरे क्रिकेटर, जाने माने प्लेअर. किती ट्रॉफ्या मारल्या खरा खरा सांग, मोजल्या ट्रॉफ्या किती मारल्या?
नको रे, वशिले वाटतं.
अरे सांग रे, सांग रे, सांग ना, सांग ना, अंदाज सांग, अंदाज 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 सांग, अंदाज.
नाही माहित रे.
सांग ना.
नको टाकशील.
अरे मग टाकायला तर करताव.
बुऱ्या.
येला.
बुऱ्या ये.
भुऱ्या ये, ये भुऱ्या, भुऱ्या एला एला भुऱ्या ये, ये भुऱ्या, ये भुऱ्या. ये. भुऱ्या भुऱ्या ये. बघतो तो यायला बघतो. भुऱ्या ये, ये, ये भुऱ्या. भुऱ्या.
बुऱ्या ये बुऱ्या.
काही ना रे, भुऱ्या पालायला लागला आता स्वतःच. भुऱ्या डेंजर होता पहिला, अंगावर जायचा सगळ्यांचे, आता स्वतःच पलत भुऱ्या.
कालांतराने बुऱ्या या झाल्या.
अत्याचार झालाय खूप भुऱ्याला, मारून मारून एकदम सुधारवलाय, नाही तर भुऱ्या आधी गुन्हेगार होता. मी आता चिंचोलीला आत्ताच इथं येऊ बघा क्रिकेटर. नाही, ही कातोरी तर तुम्हाला माहीतच असेल, यांची सांगायची गरज नाही कातोरनी. हे मामा आपले आणि या कातोरनी कोण आहेत माहित नाही.
चला.
बाय बाय, येतो.
देसाला आमच्या घरी.
हो, येता तुमच्या घरी नाही येता बघ.
देसाला आमच्या घरी.
हा, बहिणीला घेऊन येता.
काढला तुम्हाला, हाकलला तुम्हाला नेतिवलीत ना.
देसाला आहे ना आमच्या घरी.
भूमी बहिणीला घेऊन येता.
चालेल बाई घेऊन ये.
ए बघ टॉन, बघ टॉन, बघ कसा.
ए इकडे बघा सगळी झोपल्यान. इकडे देव ना. आम्ही आता रिटर्न येले दीदी संचिता आणि दीदीचा बघू कुठं. अरे कोणी त्यांच्या घरात? अरे कोणीच नाही, कोणी त्यांच्या घरात. सगळी गायब आहे बघा. दीदीचा का माहीत कुठे गायब झाल्या आणि दीदीचा अंधार अंधार यांच्या घरात. आता आल्या परत दिदींची तर वावंजाला सगळीकडे जाऊन आलो, आत्याशी तर जाऊन आलो, चिंचवलीला गेलो आत्या संचित, तर तिथनं आता आल्या दिदी संचित. आता इथं थांबू आणि मग बघू कसा काय. बॅक
ओवे बघ कसा आमचा ओवे बघ, कसा ओवे बघ आमचा.
काय रे
असा आई बघ बघ कसा ओव्या. चला.
के के ये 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 बाबा ओ के खाले हिला कलर बोले. ओ ओ ओ ओ ओ ओ हे बघा हे बघा हे बघा हे बघा हे बघा. हे कुठे गेले? हे लढते बघ.
ये माझ्याकडे.
नवीन माणसांबरोबर घाबरतो तो.
मी माझ्याकडे घेतो तिला बघून
लढायला तुझ्या जवळ पण.
नाही नाही नाही, चल.
वा काय बेटा रडतो तू बेटा?
नाही नाही नाही.
ए बेटा उई किची ई गिचिक. ही ही पप्पाला घाबरते ही.
बाबाला सगळे आवडतात.
पप्पाच्या वर बगल बिगल जवळ आला पप्पा का लागली लढायला, लगे मुशी करते. अय ओ आहे बघ. हे बघा एरी. एरी.
ही नसते उतली, खाली ठेवलीस तू ना, ते वरणाची उतक.
अरे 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 डायरेक्ट तोल टाकतो ती हातची करून.
ही हावरी झाली ओवी हावरी.
अवे दिदो, ए दिदा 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 आवरी खात बघा किती.
ए कोको बघ, ही बघ कोको बघ, ही बघ कोको बघ. ओवी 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 तिचे ना दाताना या हेड्डी ना या करतात.
खाजे तर खाज म्हणून शिचावतान शिचावतान.
तुम्ही तिला पुरला द्यासच ना तिचे बघा.
ये ए बाबा ये. येत ना तू?
बेटा.
गाडीचा आवाज येतो, आवाज ना जाऊन आवाज दिल्यावर.
ओ वे ए ओवे बायले आमच्या इथले एरी पोरा, ही पोरा नाहीत पोरी आहेत. यो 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 तो यो पिवला, यो पिवला टी शर्ट वाला. तर चला आता आलोय घरी दीदीच्या इथनं. सिया आपली मस्त छोटी होती सोबत. ही बघा येले काली खायला लागली लगेच घरात अंधार. तर भेटतो आता थोड्या वेळात, थोडा आता मी करतो आराम आणि मग भेटूया डायरेक्ट. आता संध्याकाळी आपल्याला जायचं आहे. कुठे जायचं माहिती आहे का आपल्याला? हीच ड्रेसिंग मारून जाणार मी मस्त निलजाला, शिवानी तिच्या इथे आपल्या ओवीकडे. ठीक आहे, आता येताना मी त्यांच्यासोबतच आलो, मम्मी त्यांच्यासोबत नाही आलो. मम्मी ते आधी आले ना दीदीच्या इथनं. जस्ट आत्ता घरी आलो आहे मी, 6 वाजलेत आणि आता थोडा आराम करू आणि मग नंतर जाऊया आपण ओवी त्यांच्याकडे. ठीक आहे, बघत राहा एंडपर्यंत. चला पब्लिक, उठलोय झोपेतनं आणि वाजलेत आत्ता वेट 6 वाजता आलो होतो, 9:30 व्हायला आले आणि आता मी जात आहे शिवानी दीच्या इथे. तर चला भेटतो आता डायरेक्ट दीदीच्या इथे, कारण की जिजू वगैरे ऑलरेडी गेलेत पुढे. वामद्याची दीदी वगैरे आले ना, आपली जिनल वगैरे आले. चला भेटतो तुम्हाला. गेलेला निलजाला आणि या बघा इकडं सगळी बसल्या. अरे हे ती बा ओवीला चालवली वामजाला. चलो ओवी, चलो ओवी, वामजाला चल, चलो वामजाला.
ए चला जायला सांगतो तो. चला वामजाला.
हात दिला वहिनी लगे मला.
सिया इकडं मारील बिरील हो.
ये ये ती बघ ती यायला रेडी लगेच.
इकडं ना. जात जा.
मकार का रेडीमेड बनवून घेतली का? तू असं ती काय शिवा? काही ना शिवा नाही इथं. लढवले गेला.
लढवली ना माझ्या केसावर.
<laughs>
भाऊची ओळख हो तिला. कोण
होय.
बाबा मयू ओ घेता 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 बाबा. आता मी व्हिडिओ करता लरली तो बघ, व्हिडिओ नेशी लरतेस लरल्यावर घे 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 हो घे ना घे.
कायसाठी घ्या हो.
हॅलो गाईज, मी ओवी बोलते. बोल ये ओवी.
जाम गर्दी आहे आता, जाम गर्दी होला आरतीला. चला.
Hello hello.
काम
बाई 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 बघ बघ.
चल बा.
ही बघा वामजाची भूतावायला नेतं आणि हो बघा ना ए कर. तुझं नाव का सांग ना मला. कुठं जाऊ सांग, कुठं जाव, कुठं जाव? सिया तो पडेल इकडे. ही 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 ही. आता जेवायला बसले इकडे बसले.
चिल्ली बरोबर झाले चायनीज चायनीज वाल्यांसारखे.
कोणी बनवले जेवायला? आई शिवानी तिने इंस्टाला रील्स टाकले, जाऊन बघा. कुठल्या गाणी टाकले?
बाबू, तिला चपाती नको, भात दे.
आता घेतो जेवून आणि मग तुम्हाला भेटता. बसला जेवायला नाही. इकडे बघा यांची मस्ती. हो सिया, हे सिया, टाटा बाय बाय, निघा.
Bye bye.
घरी जावा तुम्ही. हे टाटा कर.
बाय बाय कर बाबू, अशी बाय बाय कर. आपण त्याच्या मोबाईल
नाव दे दिला तुमचे, घ्याव दे दिला आणू.
नको सांग.
मग टाटा कर, टाटा कर, मग टाटा कर.
हा, बाय बाय, आम्ही चालतो.
चला तर चला, आता निघल्या ईशा आणि आता आपण जाऊ घरा. घरा जाऊन बघू कसं काय ते पत्ती वगैरे गेलो तर. चला पहिले निघले नाही ना, मम्मीला विचारू दे कोण येतं बरोबर माझे. ये पडता पडता वाचलो. हा गाडी. टाडाडाडा.